आता मी प्रास्ताविक करण्यासाठी सृजनचे विश्वस्त श्री भरतजी अमळकर यांना आमंत्रित करतो.
व्यासपीठावर विराजमान महाराष्ट्राचे लोकप्रिय तरुण तडफदार मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आमचे परममित्र आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, कौशल्य विकास मंत्रालयाचे मंत्री आदरणीय श्री मंगलप्रभातजी लोढा. लोढाजींबद्दल तर असं नक्की सांगता येईल की ज्यांनी स्वतःच्या आडनावाला टॉप रियालिटीचा ब्रँड बनवणारा उद्योजक म्हणून पण ते आज आपल्यामध्ये खरं म्हणजे उपस्थित आहे. या पद्धतीने आपण त्यांच्याकडे बघितलं पाहिजे असं मला वाटतं. विशेषतः I T आयला या डिपेक्सच्या प्रांगणामध्ये स्थान देण्याचा आग्रह धरणारे आणि या कल्पनेच्या पाठीमागे तनमन धनपूर्वक उभा उभे राहणारे आदरणीय लोढाजी, मला असं वाटते डिपेक्ससाठी I T आयच्या विद्यार्थ्यांच्या जीवनात एक नवीन प्रकारचा प्रकाश घेऊन आले. I T आयच्या विद्यार्थ्यांच्या वतीने आणि डिपेक्सच्या वतीने लोढाजींचं मी विशेष अभिनंदन आणि आनंद आणि कौतुक व्यक्त करतो. आदरणीय देवेंद्रजी, मला असं वाटतं की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली जेव्हा या देशाला स्वातंत्र्य मिळत होतं त्यावेळेला आदरणीय पंडितजी जवाहरलाल नेहरू म्हणाले की there is a tryst with destiny, I am making a tryst with destiny. मी एक नियतीशी करार मांडत आहे. खरं म्हणजे तो प्रसंग आणि आजचा प्रसंग यात अंतर आहे असं मला वाटत नाही. याचं कारण असं आहे की या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे विद्यापीठ, कुलगुरू, तंत्रज्ञान जाणणारे, तंत्रज्ञान शिकणारे, समाज परिवर्तन घडवू इच्छिणारे आणि त्याचबरोबर या महाराष्ट्राचा गाडा चालवणारे सर्व प्रमुख लोक या ठिकाणी आहेत. त्यामुळे याच ठिकाणी दोन हजार सत्तेचाळीस ची भारताची एक व्हिजन डॉक्युमेंट, भारताचा एक व्हिजन डॉक्युमेंट जो मला असं वाटतं की आपल्या सगळ्या टेक्नॉलॉजीच्या समोर आदरणीय देवेंद्र भाऊ एक ट्रिस्ट विथ डेस्टिनी, एक नियतीशी करार मानणार आहे की जो तुम्ही आम्ही पुढच्या पंचवीस वर्षात त्यांना सत्य करून दाखवणार आहोत असं मला वाटतं.
एकोणीसशे ऐंशीच्या नंतरच्या दशकामध्ये आदरणीय वसंतदादा पाटलांनी महाराष्ट्रामध्ये खाजगी पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंग विना अनुदानित स्वरूपात सुरू केले. त्यावेळच्या विद्यार्थी परिषदेच्या नेतृत्वाने प्रामुख्याने त्यात आदरणीय चंद्रकांत दादांचाही उल्लेख जरूर केला पाहिजे. कर्नाटकानंतर भारतात फक्त महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं विना अनुदानित शिक्षण सुरू करण्यात आलेलं होतं. त्याची योग्य ती संधी महाराष्ट्राच्या विकासासाठी वापरली पाहिजे अशी विद्यार्थी परिषदेने भूमिका घेतली. विद्यार्थी हा उद्याचा नसून आजचाच नागरिक आहे हे प्रामुख्याने त्यावेळेला विद्यार्थी परिषद अत्यंत आग्रहाने मांडत असे. या पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंग कॉलेजमधून बाहेर पडणारे विद्यार्थी यांची बांधिलकी समाजाशी असेल, यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं अप्रोप्रिएट टेक्नॉलॉजीमध्ये काहीतरी काम करण्याची त्यांच्यामध्ये हुन्नर असेल आणि यासाठी त्यांचं एक्झिबिशन कम कॉम्पिटिशन स्टेट लेवलवर आपण आयोजित करून एक चांगल्या पद्धतीचा माहोल करू अशी कल्पना सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीच्या सुमाराला आदरणीय चंद्रकांत दादांनी त्यांच्या सहकार्यासमोर मांडली. एकोणीसशे नव्वद साली डिपेक्स सुरू झालं. कोल्हापूर, जळगाव, सांगली, पुणे असं करत करत पस्तीस वर्षाचा हा प्रवास आहे. या प्रवासाने काय काय नाही पाहिलं. आदरणीय देवेंद्र भाऊ, आपण जेव्हा कधीतरी नागपूरच्या स्टेशनमध्ये जात असाल त्यावेळेला पोर्टच्या एंट्रीमध्ये लोकांच्या पायाच्या वजन पडण्याने त्या स्टेशनची इलेक्ट्रिसिटी स्वतःच तयार होते. तुम्हाला आश्चर्य आणि आनंद वाटेल की हा प्रोजेक्ट डिपेक्सच्या दोन हजार बारा सालच्या डिपेक्समध्ये प्रात्यक्षिक स्वरूपात मांडण्यात आला होता आणि तो नागपूरचे तत्कालीन डी एम यांनी एक्झिक्यूट देखील केलेला आहे. आपण नागपूरला बघू शकता. या तंत्रज्ञानाच्या विद्यापीठात काम करणाऱ्या लोकांनी वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न कसे अनुभवले? आपण सगळे महाराष्ट्रातले जाणकार आहात की महाराष्ट्रातली आणि देशातली बरीच धरणं साठ टक्केपेक्षा अधिक गाळांनी भरलेली आहेत आणि त्याची पाण्याची क्षमता कमी झाली आहे. दोन हजार अकरा साली एका छोट्या पॉलिटेक्निकच्या एका विद्यार्थ्याने, मुख्यमंत्री साहेब मला सांगायला आनंद वाटेल तुम्हाला, त्याने असा विचार केला होता की धरणांना गेट आपण वरच्या बाजूला ठेवतो, त्यामुळे खाली भिंतीलगत गाळ साठतो. हेच गेट योग्य पद्धतीने डिझाईन करून भिंतीच्या तळाशी जमीन लेवलला लावले तर पावसाळ्यात येणारा पहिल्या पुराच्या पाण्यात ज्या जास्त माती आणि गाळ असतो तो सोडून देता येईल आणि त्यामुळे त्या धरणाची आयुष्मान दुप्पट होऊ शकतं. असा एक छोटा प्रोजेक्ट एका डिप्लोमा होल्डरने आणलेला होता. अनफॉर्च्युनेटली अजून आपण त्याच्यावर काम करू शकलेलो नाही. त्यामुळे मी ज्या जिल्ह्यात राहतो त्या हतनूर सारख्या धरणामध्ये धरणामध्ये ऐंशी टक्केपेक्षा आज जास्त गाळ आहे.
त्यामुळे मला असं वाटतं की कनेक्ट करण्याची गरज आहे. देश, माणसं, समाज, टेक्नॉलॉजी, सरकार आणि डिपेक्स सारखे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी माणसं यांचं कनेक्शन करण्याची गरज आहे. आणि म्हणून मी म्हणतो की आज सोनियाचा दिवस आहे की या सगळ्याची दृष्टी असणार आहे. आज मुख्यमंत्रीजी आपल्या सगळ्यांना या निमित्ताने लाभलेले आहेत. डिपेक्सच्या निमित्ताने लोक आम्हाला नेहमी विचारतात की किती पेटंट तयार झाले, किती विद्यार्थी उद्योजक तयार झाले. पण आम्ही असं सांगतो की विद्यार्थी परिषद ही एक विद्यार्थी संघटना, त्यामुळे यातून विद्यार्थ्यांपासून प्रेरणा घेणारे उद्योजक, उद्योजकांपासून प्रेरणा घेऊन काम करणारे विद्यार्थी, केवळ रील बघत बसणारी आपली मुलं नाहीत तर ती काहीतरी वेगळा विचार करतात. यामुळे यामुळे सुखावणारे पालक, मला असं वाटतं यातून निर्माण होणारी आपली खाजगी आणि तंत्रज्ञान विद्यापीठं असा एक मोठा थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये आशेचा प्रवाह उत्पन्न करणारा हा डिपेक्स चार दशकापासून आपल्या महाराष्ट्राच्या तंत्रज्ञानाच्या मनावरती मोठा परिणाम करत आलेला आहे. मला असं वाटतं या छोट्या प्रास्ताविकाच्या निमित्ताने ज्या पद्धतीने सी ओ ई पी युनिव्हर्सिटीने या सगळ्याला प्रायोजकत्व दिलेलं आहे, पुणे विद्यापीठाने याच्या पाठीमागे आपली शक्ती उभी केलेली आहे, त्याचबरोबर कौशल्य विकास मंत्री पण आपल्या सगळ्यांच्या बरोबर आहेत. हा प्रवास महाराष्ट्रात अन्य ठिकाणी सुद्धा टियर फोर टियर फाईव्ह सिटीमध्ये सुद्धा नेण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आपण अशाच प्रकारचं सहकार्य आम्हाला आगामी काळात द्याल असं मला वाटतं. सरते शेवटी एवढं नक्की सांगेल की वारीने गाजलेला हा महाराष्ट्र, पांडुरंगाची वारी, लाखो लोकांचा सहभाग, मला असं वाटतं की डिपेक्स ही एक अशीच तंत्रज्ञानाच्या विठोबाची वारी आहे. ती तळागाळातल्या माणसाच्या जीवनाला, अप्रोप्रिएट टेक्नॉलॉजीला, अप्रोप्रिएट टेक्नॉलॉजी हा आपल्याकडचा बझवर्ड आहे. माझ्या जळगावमध्ये सतरा टक्के देशाच्या उत्पन्नाची केळी पिकते, पण मला तुम्हाला सांगायला दुःख वाटते की एकही केळी प्रक्रिया उद्योग माझ्या जळगावमध्ये नाही. आमच्या जळगावमध्ये पीव्हीसी पाईप आणि चटई देशाच्या उत्पन्नाच्या सहा टक्केपेक्षा अधिक होतं, पण तो विषय शिकवणारा एकही विषय, एकही डिग्री कोर्स माझ्या विद्यापीठामध्ये नाही. मला असं वाटतं की आज मुख्यमंत्री आपले इथं आहेत, हे जे सगळं डिस्कनेक्शन आहे रिसर्च मधलं, अप्रोप्रिएट टेक्नॉलॉजी मधलं, तंत्रज्ञान मधलं, विद्यार्थी एंटरप्रिनरशिप मधलं, आपण आगामी काळात योग्य त्या पॉलिसीच्या डेव्हलप करून अनेकांना या सगळ्याच्यात विश्वासात घेऊन हे कनेक्शन सुदृढ कराल आणि आपल्या कल्पनेतला टू झिरो फोर सेवन महाराष्ट्र उभा कराल. आम्ही त्यात आपल्या बरोबर आहोत. धन्यवाद.